तर चला आपण आता याला कॅनव्हास पेपर कसा म्हणजे गळा कट न करता आपण कसं कॅनव्हास पेपर लावून घेणार आहोत ते पहिला तुम्हाला आज नवीन मेथड दाखवणार आहे. तर बघा हा आपला पेपर पॅटर्न वाईज आपण बॅक पार्ट तयार करून घेतला, त्याचा आता वरचं हे आपलं शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर शोल्डर आहे आपलं साडेपाच आणि एक लाईन आहे, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला या बाजूनी आपण किती घेतलं होतं, साडेतीन इंच. तर साडेतीनवरती इथे एक मार्क केला आपण, बरोबर. म्हणजे यामध्ये अर्धा इंच गळा फिनिशिंगला आणि अर्धा इंच या बाजूला आपलं शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे, म्हणून आपण इकडे अर्धा इंचावर एक खूण करून घेतली. या बाजूनी पण आतमध्ये अर्धा इंचावर एक खूण करून घ्यायची आहे, कारण इथूनच पुढे आपला गळा तयार होणार आहे. हे इकडे आपला बरोबर इथे मध्ये आपलं रेडी शोल्डर राहणार आहे, बरोबर. म्हणजे गळा आपला इथे लागणार आहे, म्हणून काय करायचं आहे आपण इथूनच इकडे गळ्याचं मार्किंग बघायचं आहे किती राहता येते, म्हणजे तेवढाच गळा आपल्याला कॅनव्हास पेपरवरती घ्यायचा आहे. तर इथून बघा हे बरोबर अडीचवरती आपल्याला हे मिळत आहे अंतर इथे, आणि गळ्याची उंची आहे आपल्या दहा इंच, बरोबर. म्हणून आपण खाली इकडे दहावरती मार्क केलं आणि इथून जेवढा आपल्याला गळा रुंद हवा आहे तेवढं मार्किंग करायचं आहे, पण ते सर्व मार्किंग आपल्याला कॅनव्हास पेपरवर करायचं आहे. तर बघा या बाजूनी मी अडीच इंच घेतलेला आहे. तर इथे हा पॅक कट दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला दिसेल दिसणार नाही, पण हे बरोबर इकडून अडीचवरती घेतलेलं आहे मी, ओके. त्यानंतर गळ्याची उंची घेतलेली आहे दहा, खालच्या बाजूनी गळा रुंदी घेतलेली आहे, इथे तुम्ही तीन इंच साडेतीन इंच जितकी हवी तितकी घेऊ शकता. तर इथे बघा मी पहिल्यांदा तीन वरती घेतलेला आहे, सव्वा तीन वरती एक मार्किंग, तीन वरतीच घेतलेलं आहे हे, आणि नंतर हे घेतलेलं आहे हे पुढचं साडेतीन वरचं आहे. जर तुम्हाला बाहेरून गळा हवा असेल तर साडेतीनचं घ्या, आणि जर हे आतूनचं मार्किंग घेतला तर तुमचा हा गळा तीन वरचा तयार होणार आहे, ओके. तर जे डिपेंड तुम्हाला जेवढं घ्यायचं असेल त्याच्या अंदाजाने तुम्ही घ्या. तर हे मी साडेतीन वरचं मार्किंग घेणार आहे बाहेरच्या बाजूचं, तर सेम त्याच बाजूने या बाजूला पण मार्करने मार्क करून घ्यायचं आहे. आणि आता हा पोर्शन बघा इथे ठेवून घेतला, हा मेन फॅब्रिकचा सरळचा पोर्शन वर आहे, ओके. हा रॉंग पोर्शन खाली आहे, रॉंग पोर्शन खाली, सरळचा भाग वर. सरळच्या भागावरती या सेंटरला मॅच करत आपल्याला हा अस्तरचा भाग आहे तो या पद्धतीने याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. सेंटरला सेंटर इथे मॅच करायचा, जो आपण नॉच दिलेला आहे तो व्यवस्थित मॅच करून घ्यायचा. आणि याच लाईनवरती आता बघा कधी कधी काय होतं की गळा या बाजूला किंवा या बाजूला सरकला असं होतं, तर ते का होतं, त्याच्या मागचं मेन कारण काय आहे, तर हा जो सेंटर पॉईंट आहे हा तुमचा अस्तर आणि मेन फॅब्रिकचा सेमच असला पाहिजे, तरच तुमचा गळा या बाजूला किंवा या बाजूला जाणार नाही. जर तुम्ही अस्तरवर प्रॉपर कट केलाय पण मेन फॅब्रिकवर ठेवताना तुमचा गळा समजा या पद्धतीने असा तिरका लागला तर मग एकतर कपडा या बाजूला जास्त होतो आणि या बाजूला मेन फॅब्रिक जास्त होतं, हे सगळं चुकीच्या पद्धतीने जोडलं गेलं जातं. मग आपण कुठेतरी एक्स्ट्रा ऑलरेडी कापड ठेवून घेतलेलं असतं, त्यामुळे आपण ते मॅनेज करतो इथल्या इथे वगैरे, पण त्यामुळे आपलं हे जे गळ्याचं फिटिंग फिनिशिंग आहे ते पूर्णपणे बिघडून जातं. गळा पाठीवर व्यवस्थित बसत नाही, कुठेतरी एकाच बाजूला खेचल्यासारखा होतो आणि दुसऱ्या बाजूने ओढल्यासारखा होतो, तर हे सगळे प्रॉब्लेम्स त्याच्यामुळे होतात. तर ते टाळण्यासाठी काय करायचं आहे, हा जो आपला ब्लाऊजचा सेंटर पॉईंट आहे हा आपल्याला वर मॅच करायचा आहे. तिथे पहिल्यांदा पिन्स लावून घ्यायची बरोबर या नॉचवर फिक्स करायचा. यानंतर आता हीच लाईन आपली खाली आलेली आहे बरोबर सेंटरची, त्याच सेंटरच्या लाईनवरती आपल्याला अस्तरच्या पण सेंटरची लाईन मॅच करायची आहे. आणि इथे पण आपल्याला त्याच्या अगोदर हा पोर्शन आपला वरती प्रॉपर जुळतोय का हे बघून घ्यायचं आणि जर वरती थोडंसं इथे जुळत नसेल तर मग थोडा खाली घ्यायचा हाच भाग. तर बघा या पद्धतीने मी ते थोडंसं खाली घेतलं आणि ह्या सेंटर पॉईंटला पहिला पिनअप करून ठेवायचं. त्यानंतर इथे वरती पण सेंटर पॉईंटला पिनअप करायचं. यामुळे काय होतं, आपला सेंटर हलत नाही. आता बघा या बाजूला पण सेम, या बाजूला पण सेम फॅब्रिक. आता हा जो गळ्याचा भाग आहे तो याच्या जो आपण नॉच दिलेला आहे अस्तरच्या भागाला तिथे आपल्याला हा ठेवायचा आहे सेंटरला. इथे आपल्याला पहिला पिन लावून घ्यायची, त्यानंतर सेम हाच सेंटर आपल्याला खाली मॅच करायचा आहे. तर बघा आपण ह्याचं मेन फॅब्रिक आहे ते आपण खाली ठेवलेलं आहे, त्याच्या सरळचा भाग वर आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि अस्तरवरती हा आपण कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. हे जे सेंटर पॉईंट आहेत हे सेंटर व्यवस्थित मॅच करून घ्यायचे नॉच दिलेले, आणि या सेंटर लाईनवरतीच आपल्याला गळ्याचा जो आपण कॅनव्हास पेपर कट केलेला आहे तोही अटॅच करून घ्यायचा आहे. आणि मेन फॅब्रिक अस्तर हे जे दोन्ही आहेत यांचाही आपल्याला सेंटर पॉईंट फिक्स करून ठेवायचा आहे की जेणेकरून ब्लाऊज इकडे किंवा तिकडे असा सरकला नाही पाहिजे. ओके, जर तुम्ही हा सेंटर पॉईंट व्यवस्थित घेतला नाही तर मात्र मग गळा या कोणत्या बाजूला कापड जास्त जाईल तिकडे तो गळा खेचला जातो आणि मग पाठीमागून फिटिंग फिनिशिंग अजिबात प्रॉपर दिसत नाही. त्यासाठी आपल्याला पहिलं काय करायचं आहे तर बॅक आणि ही ज्या बॅकचा सेंटर आहे तो मेन फॅब्रिक आणि अस्तर यांचा सेंटर पहिला पिनअप करून घ्यायचा की जेणेकरून दोन्ही बाजूंना आपलं सेम सेम अंतर राहणार आहे. ओके, तर इथून आता आपण हा इथे पिन सगळ्या अटॅच करून घ्यायच्या थोड्या थोड्या अंतरावर, जेणेकरून आपला कपडा इकडे तिकडे सरकला नाही पाहिजे. आणि जे आपण गळ्याचा शेप दिलेला आहे त्याच्यावर आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आतमध्ये थोडंसं एक पाव इंच अंतर ठेवून आपल्याला हे जे मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तो भाग कट करून घ्यायचा. ओके, तर या पद्धतीने दिल्यानंतर आता आपल्याला इथे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने जिथे आपला गळा खोल असणार आहे तिथे आपल्याला या पद्धतीने राऊंड शेप आहे तिथे नॉचेस या पद्धतीने देऊन घ्यायचे, जेणेकरून शिलाईपर्यंत आपण कट द्यायचा आहे, शिलाई कट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. ओके, तर या पद्धतीने पूर्ण गळ्याला नॉचेस देऊन घ्यायचे आणि यानंतर आता आपल्याला गळा आतल्या बाजूला पलटायचा आहे. <clears throat> त्याच्या अगोदर आपल्याला फक्त अस्तरच्या भागाला प्रेस टिप देऊन घ्यायचे. तर बघा आता हा आपला गळा तयार झाला. यानंतर फक्त अस्तरचा भाग पुढच्या बाजूला पलटायचा. त्यानंतर इथे गळ्याला नख देऊन घ्यायचं, नखाने व्यवस्थित प्रेस करून या पद्धतीने, जेणेकरून गळा व्यवस्थित सेट झाला पाहिजे. बघा या पद्धतीने नख देऊन झाल्यानंतर आता आपल्याला याच्या अगदी काठावर टीप द्यायची आहे, प्रेस टीप द्यायची.
तर बघा या पद्धतीने आपण गळ्याला टीप देऊन घेतली. आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मोठी पाचची टीप घ्यायची आहे आणि इथून आपल्याला अस्तर लावायला सुरू करायचं आहे. अस्तर लावत असताना व्यवस्थित सगळ्या बाजूनी कापड प्रेस करून घ्यायचं. इथे कोण्यावरती आल्यानंतर सुई खाली राहणार आहे आपली. त्यानंतर दाब उचलायचा, कापड फिरवून घ्यायचं, दाब खाली ठेवायचा आणि पुढे टीप द्यायला सुरू करायची. आणि टीप देत असताना हा जो कपडा आहे आपला तो व्यवस्थित एका हाताने या पद्धतीने सेट करत आपल्याला टीप द्यायची आहे. कुठेही चून राहिली नाही पाहिजे. व्यवस्थित दोन्ही हाताने कॉर्नर येईल तिथे व्यवस्थित असं पकडून धरायचं आपल्या एका हाताने अशा पद्धतीने आणि मग आपल्याला हे इथं वळवायचं आहे असं. आणि बरोबर काठावर टीप घ्यायची, कारण पुन्हा आपण जेव्हा मेन फॅब्रिक म्हणजे पार्ट जोडू त्यावेळेला ही टीप दिसली नाही पाहिजे वरून. ओके, त्यानंतर इथे परत सुई खाली राहील, कोपऱ्यावर आल्यानंतर दाब उचलायचा, कापड फिरवून घ्यायचं, दाब खाली ठेवायचा, पुढे टीप द्यायला सुरू करायचं. ज्या बाजूला रिकामा भाग आहे तिकडे आपल्याला या पद्धतीने अस्तर घालवायचा आहे. सेंटरचा पॉईंट मात्र सेंटरबरोबरच आपला जॉईन झालेला असला पाहिजे. त्यासाठी तुम्ही इथून मी आता पिन काढलेली आहे, पण तुम्ही पिन काढायची नाही जोपर्यंत तुमचा सेंटरपर्यंतचा पोर्शन व्यवस्थित जोडला जात नाही तोपर्यंत. त्यानंतर इथंपर्यंत टीप दिली, सुई आत राहील, दाब उचलायचा, कापड फिरवायचं, टीप पुढे कंटिन्यू आणि अगदी काठाबरोबर टीप देऊन घ्यायची. व्यवस्थित हाताने कापड पसरायचं आहे, कुठेही चून किंवा घडी राहिली नाही पाहिजे. आता हे एक्स्ट्राचं आहे ते आपण या पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर इथे आपले हे टक्स पॉईंट आहेत, इथे तिरकं तुम्हाला दिसत असेल नॉच दिलेले. तर इथे आता आपल्याला हा जो गळा आहे त्याच्या साधारण आसपासच आपला टक्स आला पाहिजे उंचीला. तर इथंपर्यंत हा टक्स मी मार्क करून घेणार आहे. तर हा किती आलेला आहे, पाच इंच. तर सेम या बाजूला पण तेवढाच टक्स आपण मार्क करणार आहोत. या पद्धतीने मार्क करून घ्यायचा आणि टक्स देताना वरती आणि खालचा पोर्शन व्यवस्थित यावा यासाठी टक्ससाठी ही ट्रिक तुम्हाला वापरायची आहे. तर जिथून टक्स आपण घेणार आहोत तिथून आपल्याला सरळमध्ये एक टीप देऊन घ्यायची आहे. तर जर तुम्हाला टक्स घ्यायचा आहे तर व्यवस्थित टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आणि टक्स देत असताना खालचा आणि वरचा पार्ट हा दोन वेगवेगळे होतात बघा कधी कधी, तर तसं होऊ नये याच्यासाठी काय करायचं आहे, जिथून आपण टक्स घेणार आहोत तिथून पहिल्यांदा आपल्याला एक टीप खालपर्यंत देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. तर या पद्धतीनं दोनही बाजूला आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे, इथे आणि इथे. आता टीप दिल्यानंतर या पद्धतीने उचलायचं आहे आपल्याला आणि मग इथे टक्स द्यायचा आहे की जेणेकरून कसं होतं की मग आपला पाठीमागचा भाग आणि खालचा भाग वरचा भाग हा असा वेगळा वेगळा होत नाही. आणि मग इथून आपण हे अर्धा इंच टक्ससाठी घेतलेलं मार्किंग आहे ते आपल्याला इथे देऊन घ्यायचं.
सॉरी इथे येईल अर्धा इंच. आणि त्यानंतर मग हा तिरका टक्स आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर इथे छोटं छोटं करत अंतर वरती यायचं आहे. इथे आता इथे बारीक टीप देऊन घ्यायची, इथे लॉक करायची शिलाई आणि यानंतर मग अगदी बारीक टीप घेत आपल्याला निमुळती करत करत टीप आपल्याला कडेपर्यंत घ्यायची. त्यानंतर इथे टीप कट करायची नाही, इथे फक्त कापड फिरवून घ्यायचं आणि त्याच टीपवरून आपल्याला रिटर्न बॅकला यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला दोनही टक्स देऊन घ्यायचे आहेत. ओके, तर बघा इथे जेव्हा तुम्ही टक्स घ्याल त्यावेळेला दोनही फॅब्रिक प्रॉपर पद्धतीने जोडले गेले आहेत. आता इकडच्या बाजूचा आपण टक्स घेऊ. तर बघा हे या पद्धतीने दोनही टक्स आपले देऊन झालेले आहेत. आता आपण इथे पाठीची पट्टी देऊन घेऊया. या पद्धतीने आपले हे टक्स झालेले आहेत. पाठीची पट्टी देण्यासाठी इथे आपण पट्टी घेतलेली आहे. साधारण दोन सव्वा दोन इंचांची पट्टी असेल तरी चालणार आहे. तर इथे पहिला आपण अशी लावून बघूया. ही थोडी जास्तीची आहे, तर जास्तीची असेल तर आपण कट करून घेणार आहोत. याच्यापेक्षा एक दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा चालेल. या पद्धतीने कट करून घ्यायची. एक बाजूला आपल्याला याला दुमडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने इथे टीप देऊन घ्यायची. त्यावर आता प्रेस टीप देऊन घ्यायची. नंतर हा सगळा कपडा आतमध्ये पलटायचा आहे आणि याच्यावर मोठी पाचची टीप द्यायची, कारण इथे आपण हात शिलाई घालणार आहोत. इथे टीप दिला तरी चालेल, नाही दिला तरी चालेल, पण कसं होतं टीप दिलात तर तुम्हाला हात शिलाई घालताना तुमचा वेळ अजिबात जात नाही, पटकन हात शिलाई घालून होते. आणि नंतर ही आपण मोठी जी पाचची टीप दिलेली आहे ती आपण नंतर आता हे जी चून दिलेली आहे हे चून काय करायचं आपल्याला, जेवढं इथे अंतर आपल्याला हवं आहे तेवढं ती पसरून घ्यायची आणि मग पुढे टीप घ्यायची, म्हणजे आपल्याला इथे कुठेही ब्लाऊज पाठीमागून ओढल्यासारखा त्या ठिकाणी होत नाही. एवढ्यासाठी आपल्याला इथे चून द्यायची असते की जेणेकरून कापड कुठेही आपला खेचला नाही गेला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी प्रॉपर कापड तिथे असलं पाहिजे. तर बघा या पद्धतीने टीप देऊन घेतली. एक्स्ट्राचं जे कडेचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपला हा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता याला आपण लेस लावून घेणार आहोत.